मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकरी आणि विद्यार्थी हिताचे आठ महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. मंत्रिमंडळात घेण्यात आलेले संक्षिप्त निर्णय पुढीलप्रमाणे. एक. पायाभूत सुविधा उपसमितीला मंत्रिमंडळ समितीचा दर्जा देण्याचा निर्णय घेण्यात आला असून राज्यातील महत्त्वाकांक्षी प्रकल्पांवर आता या समितीमार्फतही देखरेख ठेवली जाणार आहे. दोन. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत Maharashtra animation, visual effects, gaming, comics आणि एक्सटेंडेड रियालिटी धोरण दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आले आहे. या धोरणांतर्गत सन दोन हजार पन्नास पर्यंतचे नियोजन आखण्यात आले आहे. हा तीन हजार दोनशे अडुसष्ट कोटी रुपयांचा आराखडा आहे. तीन. ऊर्जा क्षेत्रात मोठी झेप घेत राज्य सरकारने नवीनीकरणीय ऊर्जेला चालना देण्यासाठी महानिर्मिती आणि सतलज जलविद्युत निगम यांच्या संयुक्त विद्यमाने पाच हजार मेगावॅट क्षमतेचे प्रकल्प उभारण्यास हिरवा कंदील दाखवला आहे. चार. वस्त्रोद्योग विभागाच्या माध्यमातून अकोल्यातील दी निळकंठ सहकारी सूतगिरणीला खास बाब म्हणून शासन अर्थसहाय्य देण्याचा निर्णय झाला आहे. पाच. सामाजिक न्याय विभागाने मागासवर्गीय शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या निर्वाह भत्ता व स्वच्छता प्रसाधन भत्त्यात दुपटीने वाढ करून हजारो विद्यार्थ्यांना दिलासा दिला आहे. सहा. शेतकरी कल्याणासाठीही काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन योजनेस पुढील दोन वर्षांसाठी मुदतवाढ देण्यात आली असून राज्यभरात एकोणऐंशी नवीन शेतकरी भवन उभारले जाणार आहेत. सात. नागपूर, अमरावती आणि बुलढाणा जिल्ह्यांमध्ये आधुनिक संत्रा केंद्र उभारणीच्या योजनेसही मुदतवाढ देण्यात आली आहे. आठ. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून भंडारा गडचिरोली दरम्यान चौऱ्याण्णव किलोमीटर द्रुतगती महामार्ग प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली आहे. या प्रकल्पासाठी भूसंपादन व अन्य कामांसाठी तब्बल नऊशे एकतीस कोटी पंधरा लाख रुपयांचा खर्च करण्यात येणार आहे.